भाषा संस्कृती बरोबरच माणूसपणाचे मूल्य रुजवणाऱ्या अभ्यासक्रमांची गरज, प्राध्यापक डॉक्टर नंदकुमार मोरे यांचे प्रतिपादन. आजरा महाविद्यालयात संपन्न झाली कार्यशाळा. भाषा आणि संस्कृती यांच्याबरोबरच माणूसपणाचे मूल्य रुजवणाऱ्या अभ्यासक्रमाची सध्याच्या काळात नितांत गरज आहे. त्यामुळेच शिवाजी विद्यापीठाच्या मराठी अभ्यास मंडळाने तसा अभ्यासक्रम तयार केला असल्याचे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर नंदकुमार मोरे यांनी केलं. आजरा महाविद्यालयामध्ये आयोजित केलेल्या बी ए भाग तीनच्या मराठी विषयाच्या बदललेल्या अभ्यासक्रमावर आधारित कार्यशाळेमध्ये बीजभाषक म्हणून ते बोलत होते. कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी जनता एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अशोकांना चराटी, शिवाजी विद्यापीठ मराठी शिक्षक संघाचे अध्यक्ष डॉक्टर भरत जाधव, शिवाजी विद्यापीठ वाणिज्य अभ्यास मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर केदार मारुलकर, प्राचार्य डॉक्टर अशोक सादळे, कार्यालयीन अधीक्षक योगेश पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आजरा महाविद्यालय आजरा आणि शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने बी भाग तीन मधील मराठी विषयाच्या अभ्यासपत्रिका क्रमांक दहा व अकरा आणि पंधरा व सोळाच्या बदललेल्या अभ्यासक्रमावर आधारित एक दिवसीय शिक्षक प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. दिवसभरामध्ये या अभ्यासक्रमावर आधारित चार सत्रांमध्ये ही कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी बीज भाषणात बोलताना डॉक्टर मोरे पुढे म्हणाले, मुलांना अभ्यासक्रम शिकवत असताना प्राध्यापकांनीही बदलत्या काळानुसार नवी तंत्रे अवगत केली पाहिजेत. भाषा टिकली तरच संस्कृती टिकेल आणि भाषा टिकवायची असेल तर त्या भाषेमधून रोजगाराच्या संधी निर्माण करण्याची गरज अधोरेखित झाली आहे. याचे भान राखणं गरजेचं आहे. त्यासाठी भाषेतील कौशल्ये चांगल्या पद्धतीने आत्मसात करण्याची मूल्ये, संस्कार आणि कौशल्ये यांची सांगड घालणारा अभ्यासक्रम शिवाजी विद्यापीठाच्या मराठी अभ्यास मंडळाने तयार केला आहे. कार्यशाळेच्या दुसऱ्या सत्रामध्ये अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट असणाऱ्या एका लोकलढ्याची यशोगाथा या पुस्तकाचे लेखक आणि चळवळीतील कार्यकर्ते संपत देसाई यांची कवी एकनाथ पाटील यांनी मुलाखत घेतली. तिसऱ्या सत्रामध्ये अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट असणाऱ्या स्त्री पुरुष तुलना या वैचारिक ग्रंथाच्या अध्यापनावर आधारित डॉक्टर अरुण शिंदे यांनी मार्गदर्शन केलं. मराठी भाषा आणि रोजगाराच्या संधी या संदर्भातल्या चौथ्या सत्रामध्ये डॉक्टर श्यामसुंदर मिरजकर यांनी मार्गदर्शन केलं. कार्यशाळेचे संयोजक आजरा महाविद्यालयातील मराठी विभागाचे प्रमुख डॉक्टर आनंद बल्लाळ यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर आप्पासाहेब बुडके यांनी केलं. प्राध्यापक राम मधाळे यांनी आभार मानले. यावेळी शिवाजी विद्यापीठ मराठी शिक्षक संघाचे उपाध्यक्ष प्राध्यापक जयवंत दळवी, सचिव प्राध्यापक डॉक्टर मानतेश हिरेमठ, प्राध्यापक नवनाथ शिंदे, प्राध्यापक बाळासाहेब कांबळे यांच्यासह विविध महाविद्यालयांमधील मराठी विषयाचे प्राध्यापक उपस्थित होते.